संजय मंडलिक यांच्या वक्तव्याने वाद पेटलाय. शाहू महाराजांचा अपमान केला नाही, माफी मागणार नाही, खरे वारसदार नाहीत असं चुकून म्हणालो, थेट वारसदार नाहीत असं म्हणायचं होतं.
खरं म्हटलं तर एका शब्दानं सुद्धा मी शाहू महाराज साहेबांचा अपमान केला नाही. आज सुद्धा त्यांच्यावर आदर आहे. फक्त मी एवढंच म्हणालो की ते थेट वारसदार नाहीत. थेट वारसदार कोण असतील तर तुम्ही आम्ही आहोत, शाहू विचाराची मंडळी आहोत, हा विचार माझा आहे. आणि हे होत असताना तो विषय ठेवायचा बाजूला आणि संजय मंडलिकांनी माफी मागितली. कशाबद्दल माफी मागायची? थेट वारसदार नाही ते त्यांनी सिद्ध करावं, थेट आहेत का नाही त्यांनी सिद्ध करावं. आणि म्हणून जर थेट नसतील आणि माझं म्हणणं काही चुकलं असेल तर मात्र मी माफी मागेन.
या शाहू महाराजांच्या गादीचा, थोडक्यात छत्रपतींच्या गादीचा अपमान करण्याचं पाप सुद्धा आज या महाराष्ट्रात घडलेलं आहे. मला वाटतं महाराष्ट्राची जनता, ठीक आहे, राजकारण आपलं चालत राहील, परंतु प्रत्यक्ष शाहू महाराज, आपण फुले शाहू महाराजांचा हा महाराष्ट्र म्हणतो आणि त्या शाहू महाराजांची गादी चालवणाऱ्या शाहू महाराजांविषयी अशा पद्धतीनं वक्तव्य या महाराष्ट्राला मला वाटतं सहन होणार नाही. आणि इतक्या खालच्या स्तरावर अशा पद्धतीनं राजकारण केलं जातं, मुद्द्यावर राजकारण केलं जात नाही आणि याला जबाबदार भारतीय जनता पार्टी आहे.